Welcome to Sakhi. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपल्याकडे मोजून अर्धाच तास वेळ आहे, त्यामध्येच आपल्याला आपला आवरायचं आहे आणि स्वयंपाकही करायचा आहे. असाच प्रसंग माझ्यासोबतही घडला. अचानक पाहुणे आले आणि मला माझ्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेरही जायचे होते. म्हटलं आता काय बनवू काय बनवू, काही सुचतच नव्हते. जे सुचलं ते मी याप्रमाणे बनवलं. तर मस्त अशी वांग्याची भाजी बनवली, थोडीशी झटपट अशी तयार होणारी खीर बनवली आणि चपाती तर माझ्याकडे ऑलरेडी होतीच. चला तर मग तुमच्यासोबत खीर आणि वांग्याची रेसिपी शेअर करत आहे. खूप छान मस्त भाजी झाली होती. तर या ठिकाणी मी झटपट मिरच्या सोलून घेतल्या, शेंगदाणे भाजून घेतले आणि खोबरं जे आहे ते किसून घेतलेलं होतं. म्हणजे फक्त खोबरं, शेंगदाणे, लसूण आणि मिरच्या एवढं चार घेतलं होतं. याला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. वांगे पटपट असे झाडाचे तोडून आणले. वांगेही घरामध्ये उपलब्ध नव्हते. पटपट वांगे, ताजे ताजे वांगे तोडून आणले. मसाला जो आहे तो मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतला. वांग्यामध्ये अगोदर मीठ भरून घेतलं आणि नंतर मसाला भरून घेतला. गॅसवरती पटकन कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम फ्लेमवर सेट केली होती. वांग्यामध्ये मसाला भरून झाला होता. असे एवढं सगळं करेपर्यंत माझे 10 मिनटं गेले होते. आता वांग्याची भाजी सर्वात अगोदर आपण करून घेणार आहोत, कारण वांगं शिजायला हलकासा थोडासा वेळ लागतो म्हणून. कढईमध्ये छान तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचा हळद ॲड केली आहे. आता मसाला भरून घेतलेले वांगे जे आहेत ना ते यामध्ये टाकायचे आहेत आणि जे झाकण आहे ना ते तसंच वांग्यावरती ठेवून घ्यायचं आहे. 2 मिनिटाची वांग्यांना छान एक वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि सर्व वांगे एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. शेजारच्या गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. गरम पाणी टाकूनच आपल्याला ही वांगी शिजवायची आहेत, म्हणजे वांग्याची भाजी ना झटपट होते. तर मस्त असं कुठलंही जास्तीचं वाटण वगैरे न करता जे आहे त्यामध्ये पटपट असं हे वांगं आपल्याला बनवायचं आहे. खाऱ्या वांग्याप्रमाणेच हे वांगं बनतं, पण थोडीशी जी टेस्ट आहे ना ती वेगळी येते. आता काय झालं, अचानक गॅस संपला, तर मग आता मला कढई खाली उतरावी लागली आणि पहिला गॅस तोडून घ्यावा लागला आणि नंतर मी परत कढईला वर ठेवलं. म्हणजे काय झालं, वेळ तर कमी होता आणि वेळेत परत गॅस संपण्याचं हे टेन्शन परत वाढलं. तर 5 मिनिटाचा वेळ गेला परत गॅस जोडण्यासाठी. शेजारच्या गॅसवरचं जे पाणी होतं ना तेही हलकंसं कोमट झालं होतं. मी कढई परत गॅसवर ठेवली. 1 मिनिटाची वांग्यांना छान वाफ दिली, कारण वांगे बरेचसे थंड होत आले होते. ते त्यामध्ये जर थंड याच्यात टाकला, मसाला तुम्ही थंड याच्यात टाकला असता तर भाजीची जी चव आहे ना ती बिघडली असती. म्हणून मी वांगे परत एकदा थोडेसे हलकेसे 1 मिनिटभर परतून घेतले आणि मग यामध्ये मी जो मसाला आपण तयार करून घेतला होता तो ॲड केला. आता वरून आपल्याला जे गरम पाणी आहे ते ॲड करायचं आहे. वांग्यामध्ये आपल्याला रस्सा जेवढा हवा आहे ना तेवढंच आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. तर या ठिकाणी साधारणपणे मी अर्धा ग्लास एवढं गरम पाणी ॲड केलं आहे. एवढी भाजी मला आता पुरेशी होईल.
गरम पाणी ॲड केलं की भाजीला पटपट अशी उकळी यायला लागते. भाजी मी थोडीशी घट्टसरच बनवणार आहे आणि गॅसची फ्लेम मी आता लो करून ठेवली आहे. वांगे आपले अर्धे शिजलेले आहेत म्हणून लो फ्लेमवरती या भाजीला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. हलकंसं कढईवरती अर्धं झाकण ठेवायचं आहे, थोडंसं झाकण उघडं ठेवायचं आहे, म्हणजे ही भाजी लवकर उकळलंही आणि वांगं जे आहे ना ते थोडंसं पटकन शिजलं जाईल, म्हणजे आपली भाजी 5 मिनिटात आपल्याला तयार होईल. ह्या हिशोबाने आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं भाजी जी आहे ती छान शिजू द्यायची आहे. 5 मिनिटानंतर आता मी झाकण खोललं आहे, वांगं मस्त असं शिजलं गेलं आहे. साध्या सिंपल पद्धतीने केलेल्या वांग्याच्या या हलक्याशा रस्सा भाजीचा वास खूप छान मस्त असा येत आहे. ही भाजी बनवताना आणि गॅस परत जोडताना माझे 20 मिनटं तर आरामात गेलेले आहेत. आता आपण थोडीशी खीर बनवून घेणार आहोत. तर घाई गडबडीमध्ये गॅसची फ्लेम थोडीशी हाय झाली होती, ती फ्लेम थोडीशी लो करून मी 2 चमचे तूप एका भांड्यामध्ये ॲड करून घेतलं आहे. तूप छानपैकी मेल्ट झालं की यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स जे आहेत ना ते टाकून घ्यायचे आहेत. तर ड्रायफ्रूट्समध्ये मी फक्त बदाम टाकले होते आणि बाकी काही टाकलं नव्हतं. माझ्याकडे जे उपलब्ध होतं तेच मी टाकणार होते. उपलब्ध साहित्यामध्येच मी आजची ही खीर तयार करून घेणार होते. तर थोडेसे माझ्याकडे बदाम होते, ते बदाम मी पटपट खलबत्त्याच्या भांड्यामध्ये ठेचून घेतले आणि मस्त या तुपामध्ये लो फ्लेमवरती भाजून घेतले, सॉरी फ्राय करून घेतले. अर्धी वाटी नॉर्मल कुठलेही तांदूळ भिजू घातले तरी चालतील. तर या ठिकाणी मी साधे सिंपल मदर इंडिया तांदूळ जे आहेत ना ते अर्धी वाटी भिजू घातले होते. 10 मिनिट तांदूळ भिजल्यानंतर मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलं याप्रमाणे. आता परत खीरच्या भांड्याकडे जाऊयात. तर या ठिकाणी ड्रायफ्रूट जे आहेत ना ते हलकेसे परतले गेले होते. तर त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी ॲड केलं आणि 1 ग्लास पाणी ॲड केल्यानंतर मी जे तांदूळ आहेत ना ते मिक्सरमधून काढून घेतले आणि लगेचच यामध्ये हे तांदूळ टाकलेले आहेत आणि थोडंसं वरून पाणी ॲड केलं आहे. आता आपल्याला 1 मिनिटभर याला मस्त असं हलवत राहायचं आहे. ड्रायफ्रूटसोबत मी थोडीशी गोडंबी जी असते ना तीही भाजली होती, सॉरी तीही परतली होती आणि खीरमध्ये ॲड केली होती. तर आपल्याला 1 मिनिटभर छानपैकी याला हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली ना तांदळाचा जो भाग आहे शिजलेला तो खाली चिटकणार नाही, म्हणून आपल्याला सारखा याला हलवत राहायचं आहे. या ठिकाणी मी आता परत दोन ग्लास साखर जी आहे ना ती ॲड केलेली आहे. एकाच वेळी आपली साखरही मेल्ट होते आणि साखर मेल्ट झाल्यानंतर जो आपण सारखं हलवत राहिल्यानंतर थोडासा या खीरला ना हलकासा एक घट्टसरपणा येतो, म्हणून आपल्याला 1 मिनिटभर आपल्याला थोडंसं कष्ट घ्यायचं आहे. ही सर्व प्रोसेस करत असताना मी गॅसची जी फ्लेम आहे ना ती मीडियम ठेवलेली आहे, खूप जास्त हाय केलेली नाही. फक्त आणि फक्त 7 ते 8 मिनिटांमध्ये आपली ही खीर तयार झालेली होती. तर या ठिकाणी या खीरला थोडासा घट्टसरपणा आलेला आहे आणि मी आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की मी गॅसची फ्लेम बंद का बरं केली, तर आता मला ना खीरमध्ये दूध ॲड करायचं आहे. एकतर खूप घाई झालेली आहे आणि त्यामध्ये जर का दूध दूध टाकताना जर खीर फाटली तर मग खूप टेन्शन झालं असतं. म्हणून मी काय केलं, गॅसची फ्लेम जी आहे ती पहिली बंद केली आणि नंतर यामध्ये नॉर्मल टेम्परेचरवर असणारं घरामधले जे दूध आहे ना ते ॲड केलं. परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं, हलवून घेतलं एक अर्धा मिनिट आणि मग मी आता गॅसची फ्लेम परत ऑन केली आणि याला एक मिनिटभर छानपैकी शिजवून घेतलं. एक मिनिटानंतर परत जी खीर आहे ना ती खूप छान, म्हणजे खीरला जो कलर आहे ना तो खूप छान असा आला आणि खीर छान अशी मस्त उकळली गेली. अशा प्रकारे फक्त आणि फक्त 20 मिनिटांमध्ये मी हे दोन्ही पदार्थ तयार केले आणि चपात्या तर माझ्या ऑलरेडी झालेल्याच होत्या आणि नंतर मी डायरेक्टली सर्वांना जेवण सर्व केलं आणि लगेच मी माझ्या कामाला निघून गेले. भाजी तोपर्यंत थोडीशी थंड झालेली होती. भाजीचा फायनल लुक जो आहे ना तो याप्रमाणे होता. फक्त आणि फक्त 20 मिनिटांमध्ये आपले हे दोन्ही पदार्थ तयार करून झाले होते. तुम्ही जेव्हा घाई असेल ना तेव्हा नक्की झटपट जे काही असेल ते बनवून रिकामं होत जा. खूप जास्त तामझाम करत बसायची कधी कधी खरंच गरज नसते आणि जे आपण झटपट करतो ना ते खरंच खूप छान स्वादिष्ट असं बनतं. तर नक्की एकदा ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.